नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दर्यापूर तालुक्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 773 लाभार्थ्यांचे प्रमाणीकरण अद्याप प्रलंबित आहे. श्रावणबाळ, संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्त वेतन यासह विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी ई आधार कार्ड, KYC केलेले बँक खाते, मोबाईल नंबर, सूक्ष्म चौकशी अर्ज आणि तलाठ्यांचे दिलेल्या माहितीचा अर्ज तात्काळ तहसील कार्यालयात जमा करावेत. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत 15,861 लाभार्थ्यांपैकी 14,838 जणांचे DBT पोर्टलवर प्रमाणीकरण झाले आहे. मात्र 773 लाभार्थ्यांनी गेल्या 7-8 महिन्यात कागदपत्रे जमा केलेले नाहीत. यामुळे त्यांचे अनुदान बंद होण्याची शक्यता आहे. 9 जुलै रोजी दर्यापूर तहसील कार्यालयात विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तरीही प्रलंबित लाभार्थ्यांनी तात्काळ कागदपत्रे जमा करावीत, असे आवाहन नायब तहसीलदार प्रमोद काळे यांनी केले आहे. DBT मार्फत अनुदान थेट खात्यात जमा होत असल्याने आधाराला जोडलेला मोबाईल क्रमांक आणि KYC पूर्ण केलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी आपले अपडेट ई आधार, बँक खाते क्रमांक, KYC आणि मोबाईल नंबर तहसील कार्यालयातील संजय गांधी विभागाकडे किंवा अव्वल कारकून वर्षा नवलकार व आनंद चक्रे यांच्याकडे त्वरित जमा करावेत. अन्यथा डिसेंबर 2024 पासून मिळणारे अनुदान बंद होऊ शकते. तहसीलदार डॉक्टर रवींद्र कुमार कानडजे यांच्या मते, ज्यांचे आधार प्रमाणीकरण आणि नोंदणी पूर्ण झालेली नाही, त्यांनी तलाठी किंवा कोतवाल यांच्याकडे संपर्क साधून तहसील कार्यालयात नोंदणी करावी. निराधार योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी आजच कागदपत्रे जमा करा. SMR news, Amravati.